प्रभाग अठरामधील मतदान केंद्र बदला, मतदारांची गैरसोय टाळावी, कुणाल पवारांचे प्रशासनास निवेदन. धुळे महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक अठरामधील मतदान केंद्रांच्या सध्याच्या नियोजनामुळे मतदारांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचे समोर आले असून मतदान केंद्र तात्काळ बदलविण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग क्रमांक अठरा क मधील उमेदवार कुणाल पवार यांनी निवडणूक अधिकारी तथा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या निवेदनाद्वारे केली आहे. काही मतदारांना सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या मतदान केंद्रावर जावे लागणार असल्याने मतदारांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मतदारांना त्यांच्या निवासस्थानाच्या जवळ मतदान केंद्र उपलब्ध करून देणे आवश्यक असताना प्रत्यक्षात अवधान, मोहाडी व समतानगर परिसरातील मतदारांचे मतदान केंद्र इतर भागात ठेवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच गरीब व झोपडपट्टी भागातील मतदारांना मतदानासाठी मोठी अडचण निर्माण होणार आहे. प्रभाग क्रमांक अठरा क हा अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असून या प्रभागातील बहुतांश मतदार हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आहेत. दूर अंतरावरील मतदान केंद्रांमुळे मतदान टक्केवारीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. अवधान गावातील मतदारांचे मतदान केंद्र अवधान गावातच तसेच मोहाडी गावातील मतदारांचे मतदान केंद्र मोहाडी व परिसरातच ठेवण्यात यावे अशी ठोस मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी कुणाल पवार यांच्यासह देवा केदार, गोरख पाटील, जगदीश धापटे, सागर लष्कर, विनोद गुंजाळ, निखिल गावडे आदी उपस्थित.
प्रभाग क्रमांक अठरा मधील मतदार बूथचा घोळ लक्षात घेता आम्ही आज मी माझ्या वतीने माननीय नितीन कापडणीस साहेब, निवडणूक अधिकारी तथा आयुक्त प्रशासक यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आलेले आहे की प्रभाग क्रमांक अठरा मधील अवधान गावातील अवधान गावाच्या रहिवाशांचे मतदान बूथ हा हे मिरच्या मारुती मंडळामध्ये चार बूथ टाकण्यात आलेले आहे आणि मोहाडी गावाचे जवळजवळ पाच बूथ हे अवधान गावात टाकण्यात आलेले आहे. अवधानचं आणि मोहाडीचं अंतर साधारण पाच किलोमीटरचं आहे आणि अवधान ते मिरच्या मारुती मंडळाच्या शाळेचं अंतर हे पाच किलोमीटरचं आहे. साधारण अठरा हजार चारशे अठरा हजार मत मतदारांमध्ये दहा हजार मतदारांना हा या घोळचा सामना करावा लागणार आहे आणि याच्यामुळे हा अठरा प्रभाग क्रमांक अठरा जो आहे हा एस सी एस टी साठी आरक्षित आहे. स्लम एरियाचे स्लम एरियाचा भाग आहे आणि या मतदारांनी या मतदान केंद्रापर्यंत पोहोचायचं कसे, आज हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने मी आज निवडणूक निर्णय अधिकारी असेल, आयुक्त साहेब असतील, या सर्वांना निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे की मोहाडी गाव मोहाडी गावाचं मतदान केंद्र हे मोहाडी गावातच ठेवावं आणि अवधान गावाचं मतदान केंद्र हे अवधान गावातच ठेवावं, जेणेकरून मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यामध्ये कोणतीही अडचण निर्माण होऊ नये. कारण कमीत कमी दहा हजार मतदारांचा हा प्रश्न आहे. मतदार म्हणजे दहा हजार लोक मतदार हे मतदानापासून वंचित राहू शकतात. त्याच्यामुळे मी आज निवडणूक निर्णय अधिकारी, आयुक्त साहेब या सर्वांना विनंती करून त्या त्या गावातील मतदान हे त्या त्या ठिकाणीच करण्यात यावं यासाठी विनंती केलेली आहे.